AI शिकायचं, क्लाउडसुद्धा शिकायचंय, तेही फ्रीमध्ये. मग थांबा, आज आपण घेऊन आलोय तुमच्यासाठी एक धमाकेदार virtual internship संधी, तीही IBM कडून आणि AICTEच्या सहकार्याने. ही संधी आहे AI, machine learning आणि IBM cloud technology शिकण्याची, तेही पूर्णपणे मोफत. सुरुवात आहे 10 जुलै 2025. कालावधी आहे 6 आठवड्याचा. कोण पात्र असणार आहे? BE, BTech, BCA, MCA, ITI, diploma, final year, pre final year विद्यार्थी, कोणत्याही शाखेतला विद्यार्थी असायला हवा. फक्त तुमच्याकडे एक लॅपटॉप, PC असायला हवं आणि तुम्हाला बेसिक पायथॉनचं ज्ञान आवश्यक आहे. तुम्हाला मिळणार आहे IBMची premium courseware, free cloud services, industry मेंटरचं मार्गदर्शन, प्रॅक्टिकल प्रोजेक्टवर काम करण्याची सुवर्ण संधी आणि सर्वात महत्त्वाचं, IBM कडून ग्लोबली मान्यताप्राप्त सर्टिफिकेट. अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे 3 जुलै 2025. अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करा, कमेंट करा IBM internship. आम्ही तुम्हाला लिंक तुमच्या DM मध्ये पाठवू. हे रील तुमच्या मित्रांपर्यंत, फ्रेंडसोबत शेअर करा जे टेक्निकल शिक्षण घेत आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, KMK इन्फोला फॉलो करा अशाच फ्री कोर्स, जॉब्स आणि internship साठी. शिकायचं फ्रीमध्ये आहे, तर आता वेळ वाया घालू नका. लवकर जा, डिस्क्रिप्शनमधील लिंकवर अप्लाय करा आणि internship मिळवा.